सोलापूर शहरातील पोलीस चौक्या सुरू होणार. मे एकोणीसशे ब्याण्णवमध्ये हद्दवाढ भाग समाविष्ट झाल्यानंतर सोलापूर शहराचे क्षेत्रफळ एकशे ऐंशी पॉईंट सदुसष्ट चौरस किलोमीटरपर्यंत वाढले, पण शहरातील पोलीस ठाण्यांची संख्या सातच आहे. त्या अंतर्गत चोवीस पोलीस चौक्या आहेत, पण त्या काही वर्षापासून कुलूपबंद आहेत. आता पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी नागरिकांच्या सोयीसाठी काही चौक्या सुरू करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी अकरा चौक्या तर पंधरा ऑगस्ट रोजी दोन चौक्या उघडल्या जाणार आहेत. त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचेही नियोजन आहे. सोलापूर शहराची लोकसंख्या अकरा लाखांपेक्षा अधिक आहे, पण शहर पोलिसांचे मनुष्यबळ मर्यादितच आहे. शहराचा विस्तार झाल्याने पोलिसांची हद्द व जबाबदारीही वाढली आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांची गैरसोय होऊ नये, अडचणीवेळी त्यांना तात्काळ मदत मिळावी या हेतूने कुलूपबंद पोलीस चौक्या आता सुरू केल्या जात आहेत. बाळे रेल्वे स्टेशन, मंगळवार पेठ अशा अत्यावश्यक ठिकाणाच्या चौक्या पहिल्या टप्प्यात सुरू होतील. विधानसभा निवडणुकीपूर्वी म्हणजेच साधारणतः पंधरा सप्टेंबरपर्यंत शहरातील प्रमुख अकरा पोलीस चौक्या पुन्हा सुरू केल्या जाणार असून निवडणुकीनंतर प्रत्येक आठवड्याला एक याप्रमाणे नागरिकांची गरज व मनुष्यबळाची उपलब्धता पाहून उर्वरित चौक्या सुरू होतील, असेही पोलीस आयुक्तालयाचे नियोजन आहे. विधानसभेपूर्वी गरजेच्या चौक्या सुरू होतील. शहरातील मरीआई पोलीस चौकी व सम्राट पोलीस चौकी पंधरा ऑगस्ट रोजी सुरू केली जाणार आहेत. पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली विधानसभा निवडणुकीपूर्वी शहरातील चोवीस पैकी अकरा पोलीस चौक्या सुरू करण्याचे नियोजन झाले आहे. निवडणुकीनंतर मनुष्यबळ उपलब्ध होईल व त्यानंतर उर्वरित पोलीस चौक्या सुरू होतील. विजय कबाडे, पोलीस उपायुक्त, सोलापूर शहर.